हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त कुरकुरीत असे शाबू वडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत, तेही अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आणि सोबतच मस्त चवदार अशी चटणीही आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. ते शाबू वडे बनवण्यासाठी या इथे मी अर्धा किलो साबुदाणे 3 ते 4 तास मस्त मौसूद असे होईपर्यंत आणि फुलेपर्यंत भिजवून घेतले आहे. तर यामध्ये थोडंफार पाण्याचा जो वापर आहे तो मी जास्त केला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत परंतु मऊसर असा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. अर्धा किलो साबुदाणा आहे, मग त्यासोबत मी अर्धा किलो बटाटेही या इथे घेतले आहेत. बटाट्यांचं आणि साबुदाण्यांचं जे प्रमाण आहे ते मी सेम ठेवलं आहे. हे जे बटाटे आहेत ते आपल्याला अगदी थोड्याफार पाण्यामध्ये छान उकडून घ्यायचे आहेत, जास्त पाणी वापरायचं नाही. जर बटाटे जास्त पाणी शोषून घेतले तर ते पानचट असे बनतात, म्हणून अगदी थोड्याफार पाण्याचा वापर करून 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे जे बटाटे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत हे जे साबुदाणे आहेत ते मी छान मोकळे आणि सुटसुटीत करून घेते. हा जो साबुदाणा आहे तो मोकळा सुटसुटीत असा दिसत आहे, परंतु तो मौसूद असा भिजला गेला आहे. त्याची जी मूठ आहे ती आपोआप बनत आहे. मी मागे मूठ तयार करून दाखवली आहे. तर साबुदाणा पूर्ण मोकळा सुटसुटीत असा तयार झाला आहे. आपण त्याचं जे कणिक आहे ते मळायला घेऊयात. साबुदाणे मी एका परातीमध्ये काढून घेतले. आपले बटाटेही शिजले आहेत, त्यांची साल काढून मी अशा पद्धतीने खिसून यामध्ये टाकते. तर तुम्हाला हाताने जर अशा पद्धतीने चुरून टाकायचे असतील तर तसेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सर्व जे बटाटे आहेत ते थंड झाले की अशा पद्धतीने मी ते साबुदाण्यांमध्ये ॲड करून घेते. हे जे मिश्रण आहे ते बटाट्यांमुळं थोडंफार चिकट असं बनतं, हाताला चिटकू शकतं. त्यानंतर मी जवळपास 1 कप शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आहेत आणि ते त्यामध्ये ॲड केलं. शेंगदाणे ॲड करून झाल्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला फिरवून यामध्ये ॲड करणार आहे. हिरव्या मिरच्यांसोबत या इथे मी भरपूर सारी कोथिंबीरही ॲड केली. जर कोथिंबीर चिरून ॲड केली तर ती तेलामध्ये सुटू शकते, म्हणून मी मिरचीसोबत छान पेस्ट पाणी टाकून ॲड करते. त्यानंतर त्यामध्ये थोडेफार जिरे आपल्याला अशा पद्धतीने क्रश करून ॲड करायचे आहेत, जेणेकरून जिऱ्यांचा जो फ्लेवर आहे तो क्रश केल्याने छान येतो, सुगंध वास येतो आपल्या वड्यांचा. त्यानंतर मी थोडीफार धने पावडर आणि हे जे जे आपण वाटण केलं होतं मिरची आणि कोथिंबीरचं तेही मी यामध्ये ॲड करून घेते. तर यामध्ये मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता किंवा जर लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही तेही या ठिकाणी वापरू शकता.
पेस्ट ॲड करून झाली की सर्व जे जिन्नस आहे ते अशा पद्धतीने मी हातानेच मळून घेणार आहे. सर्व मसाले, मीठ, शेंगदाण्यांचा कूट, बटाटा आणि साबुदाणा एकसंध असा झाला पाहिजे, तो व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. यासाठी आपल्याला हाताचा वापर करून पाण्याचा वापर न करता बटाट्याच्या चिकटपणामध्येच हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण अशा पद्धतीने बनतं. बटाट्यामुळे खूप चिकटपणा येतो, त्यासाठी आपल्याला छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मिश्रण मळून झालं की मी एका पातेल्यामध्ये काढून थोडंफार रेस्ट करण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपण चटणी करायला घेऊयात. या इथे मी फ्रेश अशी दही आणि मलईची दही दोन्हीही या इथे घेतलं आहे. तर ह्यांना व्यवस्थित असं फेटून घेऊयात. थोडंफार पाण्याचा वापर करून दही आपल्याला पातळ करून घ्यायची आहे. दह्यामध्ये जर गाठी किंवा गुठळ्या राहिल्या तर ती व्यवस्थित अशी चटणी लागत नाही, त्यासाठी आपल्याला दही छान फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही दह्याऐवजी ताकाचा वापर करणार असाल तर ताकाचाही वापर तुम्ही करू शकता, पण ताकामुळे चटणी खूप पातळ होऊ शकते, म्हणून दह्याचाच वापर करणं अगदी इथे महत्त्वाचं आहे. तर त्यानंतर खरपूस भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट मी एक वाटी यामध्ये ॲड केला. त्यानंतर आपण तडका बनवून घेऊयात. 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालं की जिरे आणि मोहरी यांचा बेसिक तडका तयार करून घ्यायचा. जिरे आणि मोहरी व्यवस्थित असे फुलले की मी या इथे 5 ते 6 करीपत्त्याची पाने ॲड करते. करीपत्त्याची पाने व्यवस्थित अशी फुलली की त्यामध्ये मी एक बेडगी मिरची ॲड करते. हा जो तडका आहे तो व्यवस्थित असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. म्हणजेच करीपत्ता आणि मिरची व्यवस्थित अशी कुरकुरीत झाली की त्यांचा फ्लेवर छान चटणीमध्ये उतरतो. तडका थोडाफार थंड झाला की मी दह्यावरती ओतून घेते. तडका कसा व्यवस्थित असा बसला पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीफार साखर ॲड करून घेते. वरतून भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची. आपली चटणी या इथे तयार झाली आहे. सर्व जिन्नस, दही आणि जो तडका आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला या स्टेजला दह्याची जी कन्सिस्टन्सी आहे किंवा आपली चटणी खूप घट्ट वाटत असेल तर थोडंफार पाणी ॲड करू शकता. पाण्याऐवजी जरी ताक ॲड केलं तर एकदम उत्तम. तडकेवाली आपली ही जी चटणी आहे ती तयार झाली आहे. चटणीला फ्रीजमध्ये थोडंफार थंड करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपण वडे तयार करायला घेऊयात. आपलं जे मिश्रण आहे ते 10 ते 15 मिनिटांसाठी अगदी रेस्ट करून झालं आहे. तर आवडीच्या आकाराचे जे वडे आहेत ते अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला हिरव्या वाटणाचा वापर करायचा नसेल तर लाल तिखट वापरू शकता. यामध्ये हिंग वापरायचे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, पण उपवासाला हिंग चालतंच असं नाही. मी सारख्या आकाराचे या इथे वडे तयार करून घेतले आणि तेलही गरम करून घेतलं. तर हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
सुरुवातीला जेव्हा आपण वडे तेलामध्ये टाकू तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची आणि वडे जसे जसे भाजत येतील तेव्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हे जे वडे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित कुरकुरीत होतील आणि आतपर्यंत भाजले जातील. यासाठी वडे आपोआप थोडे वरती आले की आपल्याला त्यांना हलवायचं आहे. वडे कच्चे असताना हलवायचे नाही, ते तुटू शकतात, म्हणून आपल्याला अगदी काळजीपूर्वक हे जे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. वड्यांना सहज असा गोल्डन कलर येतो, खूप छान क्रिस्पी वडे तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकता अगदी थोड्या वेळामध्येच ते भाजून निघले आहेत. तर या स्टेजला गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आणि एकदम कुरकुरीत असे हे जे वडे आहेत ते होईपर्यंत आपल्याला छान वडे तळून घ्यायचे आहेत. तर दुसरी बॅच ही मी त्याच पद्धतीने तळून घेते. वडे टाकताना सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची आणि जेव्हा वडे आपोआप वरती येतील तेव्हा लो टू मीडियम फ्लेमवरती हे जे वडे आहेत ते अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वड्यांना लगेचच धक्का न लावता आपल्याला थोडे पेशन्स ठेवून थोड्या वेळानेच ते वडे तळून घ्यायचे आहेत. तर या इथे पाहू शकता अगदी कुरकुरीत वडे तयार झाले आहेत. तर वडे आणि त्यासोबतची असणारी चटणी अगदी थोड्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही करू शकता. कितीही मोठी क्वांटिटी असो, जे प्रमाण आहे ते परफेक्ट असं ठेवायचं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.